New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरात रेकी करून दोन चोरट्यांनी दोन ठिकाणी चोरी केल्याचं स्पष्ट झालंय. तसंच पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न देखील झालाय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरात बंद घराचं कुलूप तोडून चोरीच्या घटना वाढत आहेत. मंगळवारी रात्री जवाहरनगर परिसरात तर रेकी करून दोन ठिकाणी चोरी आणि पाच ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. यापैकी यासीन पकाली यांच्या उमंग फोटो स्टुडिओचं कुलूप तोडून चोरट्यांनी कॅमेरे आणि किमती साहित्यासह सुमारे दोन लाखाचा मुद्देमाल लंपास केलाय. तर त्याच परिसरातील सृष्टी ब्युटी पार्लरमधून पंचवीस हजारांची रोकड लंपास केली आहे. फोटो स्टुडिओमध्ये चोरी करणारे चोरटे सीसीटीव्हीत कैद झालेत. मात्र एकाच भागात रेकी करून चोरीच्या प्रकारामुळे नागरिकांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.